तेल टाकून घेतलेलं आहे बघा आपण टोपामध्ये. आज आपण बनवणार आहोत खिचडी भात. हे बघा, त्याच्यासाठी आपण सगळं चिरून घेतलंय, लसूण, टोमॅटो, कांदा आणि हे बघा घेवडा, हे पण टाकणार आहे, कोथिंबीर आणि इथं वाटाणे आहे. तर आज आपण बनवणार आहोत घेवडा राईस, म्हणजे घेवडा टाकून भात बनवणार आहोत. तर तुम्ही पण बनवून बघा कसा कसा लागतो. आपलं तेल तापलेलं आहे बघा, मी लसूण टाकते. तो आपण कांदा टाकून तेल तापलेलं आहे, लसूण टाकून झालाय बघा, कांदा टाकलेला आहे. आता आपण टाकून घेऊ टोमॅटो आणि कोथिंबीर. हे बघा, हे मॅगी मसाला हे पण टाकणार आहे मी आज घेवडा भात मध्ये. तुम्ही पण टाकून बघा, खूप छान आहे. मी दोन आणले त्याच्यासाठी, कारण मला आज जास्त भात करायचा आहे. आज आमचे पाहुणे पण जेवणारच ना, त्याच्यामुळं. हे बघा, हे इथे एक पाहुणा आहे. बघा, आता मी सगळं टाकून घेते कापलेलं सामान. आता बटाटे कापावं लागतील मला, बटाटे आताच आणलेत ना. छान असं मिक्स होऊ देऊ आणि त्याच्यात टाकू मीठ, हळद. आपण टाकू आता चवीनुसार मीठ, थोडीशी हळद पण टाकून घेऊ आपण, थोडीशी हळद टाकून घेऊ.
लाल मसाल्याच भात बनवणार आहे.
ते लालवाला.
टोप तर लयच मोठा ठेवलास.
आज पाहुणे येणार आहेत ना,
हा.
आज आपले आमच्या घरातलेच आहेत. आई आहे, मामाची मुलगी आहे, ही बघा इथं मामाची मुलगी आहे. आता मी शेंगदाणे पण टाकून घेते. हे बघा, आता आपण टाकू लाल तिखट. हे बघा, हे जास्त, हे बघा लाल तिखट.
मीठ टाकलंय ना, नाही तर उगाच खरट व्हायचं. तर हे बघा, हे छान असं फ्राय झालेलं आहे, सगळं एक मिक्स केलेलं आहे मी. आता हे अजून थोडंसं फ्राय होईपर्यंत बटाटे पण टाकायचे. लावा. बघा, बटाटे चिरून घेतले आणि मी धुवून पण टाकलेले आहेत. ह्याला आपण अजून एकदा मिक्स असं हलवून घेऊया.
तर चला बघू आपण आता अर्चना राईस बनवते. काय घेवडा राईस बनवणार आहे अर्चना. तर कशी बनवते मी पण बघतो, मी बी कधी बघितलं नाही, आज नवीन पद्धतीने ती बनवते. पाहुणे वगैरे येणार त्याच्यासाठी बघू अर्चना घेवडा भात कसा बनवते. हा झाला का तुझा भात?
हे काय,
अरे भूक लागली ना, का होणार आहे?
हे बघा,
बा बा बाबा किती फ्राय झालं ते. हा बा बा बा, अरे लयच भारी झालं रे.
तर आपलं हे सगळं फ्राय झालेलं आहे. हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये टाकते पाणी. चला आता आपण तांदूळ घेऊ स्वच्छ धुवून. आधी घेतले 2-3 पाण्यामध्ये धुवून, आता वापस एकदा घेते. चला आता आपण घेऊ तांदूळ टाकून. आपला आदान पण झालेला आहे. चला आता आपला भात झालेला आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे झाला आपला घेवडा भात. तर आपला घेवडा भात झालेला आहे. आता आम्ही जेवण करणार आहोत, कारण लय वेळचं पाहुणे पण बसलेत, त्यांना पण जेवायचंय.